नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बिना उसाचा उसाचा रस. तुम्ही म्हणसाल हे काहीतरीच बोलते, तर खरं आहे मैत्रिणींनो. आता आपल्याला जर उसाचा रस पिऊ वाटला तर लगेचच्या लगेच घरच्या घरी भेटत नाही ना. तो उसाचा रस पिण्यासाठी आपल्याला जिथं उसाचा रस मिळतो त्या गाड्यावर जावं लागतं. मग घरी बसून असं रणरणत्या उन्हात जर आपल्याला घरच्या घरी जर उसाचा रस तयार करता आला तर किती छान आहे नाही. चला तर मग पाहूया आपण कसा करायचा ते. तर मी त्यासाठी काय केले, इथे गूळ घेतला आहे आणि इथं मीठ घेतलं आहे, हे लिंबाचा रस घेतला आहे, बर्फाचे काही क्यूब घेतलेत आणि मिक्सरचं जार घेतले. आता मी याच्यात अगोदर हे बर्फाचे क्यूब, नंतर हे एक ग्लास माठातलं थंड पाणी, नंतर याच्यात ना हे मीठ, हा लिंबाचा रस आणि हे किसून घेतलेला गूळ. आता हे सर्व टाकून ना मी मिक्सरवर याला फिरवून घेणार. मग पहा तुम्ही आपल्या विकत्रेच्या उसाचा रस कसा असतो ना तसा रस तयार होतो आहे का नाही तो. तर पहा मैत्रिणींनो, झाला आहे का नाही उसाच्या रसासारखा, आणि टेस्ट पण ना बिलकुल त्याच्यासारखीच येते. आता मी ना हे याच्यात गाळते का तर आपल्या गुळात काही कचरा तो असतो ना म्हणून. आणि नंतर तुम्हाला टेस्ट पण करून दाखवते. तर कसा वाटला तुम्हाला होममेड उसाचा रस? जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर उसाचा रस प्यायची इच्छा झाली असेल आणि उन्हात बाहेर जावंसं नको वाटत असेल तर तुम्ही पण घरच्या घरी ट्राय करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर बाय.